श्री स्वामी समर्थ. धनतेरस, ज्याला धनत्रयोदशी असेही म्हणतात, या सणाविषयी आपण माहिती बघूया. हा दिवाळीच्या सणांमधील एक महत्त्वाचा सण आहे, महत्त्वाचा दिवस आहे. हा सण अश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी साजरा केला जातो. धनत्रयोदशी या दिवशी देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला असे मानले जाते. धनत्रयोदशी या दिवशी धन्वंतरी आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच धन आणि समृद्धीचा समृद्धीसाठी सोने, चांदी, पितळेची भांडी, झाडू किंवा धने खरेदी करणे शुभ मानले जाते. धनतेरसची माहिती. धनतेरस हा दिवस हा दिवाळीच्या सणांमधील पहिला दिवस पहिला दिवस आहे. धनतेरसचे पूजन कसे करावे? या दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. धनतेरसला धन्वंतरीची एक पूजा केली जाते. तसेच एक पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून धन्वंतरी एका हातात अमृताचा कलश आणि दुसऱ्या हातामध्ये आयुर्वेदाचा ग्रंथ घेऊन प्रकट झाले. म्हणूनच धन म्हणूनच त्यांना देवांचा वैद्य मानले जाते. या दिवशी शुभ खरेदी. या दिवशी सोने, चांदी, पितळेची भांडी, धने आणि झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. धनतेरसच्या दिवशी व्यापाऱ्यांचे महत्त्व. व्यापारी वर्गासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि ते आपल्या दुकानांमध्ये पूजासुद्धा करतात. धनतेरस पूजा विधी. या दिवशी घराची साफसफाई करून, कलश ठेवून, दिवा लावून, फुले, मिठाई, धूप, दीप, अगरबत्ती आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते.